उन्हाचा कडाका वाढला, बालमंडळी व तरुण मंडळी वळली शहराजवळील विहिरीवर गार पाण्यात डुंबण्यासाठी. यावर्षी सदलगा शहरातील उष्णतेचा पारा 38 अंश ते 39 अंशापर्यंत चढला असून सर्वत्र कडाक्याचं ऊन पडत असल्याने वातावरणात उष्णतेचं प्रमाण वाढलंय. पाण्याचा गारवा शोधण्यासाठी जाणाऱ्यांना शहराजवळ असलेल्या दूधगंगा नदीचं पात्र देखील कोरडे पडले असल्याने पोहण्यासाठी शालेय मुले शहराजवळील विहिरींना प्राधान्य देत आहेत. विहिरीवर सकाळी 5:30 वाजल्यापासून दुपारी 12पर्यंत आणि सायंकाळी 3 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत लहान मुले, तरुण मुले विहिरीमध्ये गारव्यासाठी पाण्यातील मजा घेताना दिसत आहेत. शहरातील शेतमजूर देखील सकाळी 7:30 वाजता कामावर जाऊन 11:30 ते 11:45च्या दरम्यान घरी परतत आहेत. या सर्व दृश्यातून सदलगा शहर परिसरातील तापलेले वातावरण कसे आहे याचे चित्र दिसत आहे. सकाळी 11 ते सायंकाळी 4 पर्यंत रस्त्यावर फारसे कोणी फिरताना दिसत नाही. शहरातील मध्यवर्ती चौकात असणाऱ्या रसवंती गृहात आईस्क्रीम पार्लरमध्ये मोठी गर्दी झालेली पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर फळ मार्केटमधील द्राक्षे व कलिंगडांची मागणी वाढलेली असून उसाचा रसाची देखील मागणी वाढलेली आहे. एकंदरीत यावर्षीचा उन्हाळा कडाक्याचा असल्याची जाणीव आता सुरू झाली आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
होय होय होय.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.